अगदी पांढरी शुभ्र, अगदी मऊसूद आणि तोंडात विरघळणारी अशी ही मस्त चवीची नारळाची वडी बनवून तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर ही नारळाची वडी बनवताना यामध्ये एक खास गोष्ट घातलेली आहे ज्यामुळे ही वडी अगदी मऊसूद आणि अतिशय चविष्ट होते. तर अगदी झटपट आणि अतिशय सोप्या पद्धतीने ही नारळाची वडी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. चला तर मग ही मस्त अशी रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा हा नारळ घेतलेला आहे. तर ही नारळाची वडी अगदी पांढरी शुभ्र होण्यासाठी आपल्याला या नारळाचा जो पाठीमागचा काळा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. पण तुम्हाला जर काढायचा नसेल तर तुम्ही नाही काढला तरी चालू शकतं, पण वडी पांढरी शुभ्र होण्यासाठी अशा पद्धतीने ही जी काळी पाट आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सोलणीने किंवा अशा पद्धतीने खिसणीने तुम्ही हा काळा भाग काढून घेऊ शकताय. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा काळा भाग काढून घेऊ शकताय. तर इथे असा हा नारळाचा काळा भाग मी पूर्ण काढून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने राहिलेली ही जी नारळाची वाटी आहे याचा सुद्धा काळा भाग मी काढून घेते. तर आता या दोन्ही नारळाच्या वाट्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने छान पातळ असे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर इथे संपूर्ण नारळ मी याच पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे जे काप आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधी वेलची पावडर करून घेतलेली होती आणि याच्यामध्येच हे नारळाचे काप काढून घेते. तर हे मिक्सरला फिरवताना मिक्सर एकसारखा न फिरवता सुरुवातीला थोडंसं मिक्सर चालू बंद करत हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये हा आपला नारळाचा चव बनून तयार होतो. तर हा तयार झालेला नारळाचा चव एका डिशमध्ये मी काढून घेते. तर आता आपल्याला हा नारळाचा चव मोजून घ्यायचा आहे एखाद्या वाटीने किंवा तुम्ही एखाद्या डब्याने हा नारळाचा चव मोजून घेऊ शकता. तर साखरेच्या अचूक प्रमाणासाठी आपल्याला हा नारळाचा चव मोजून घ्यायचा आहे. तर हा चव मोजून घेण्यासाठी इथे मी वाटी घेतलेली आहे आणि वाटी अगदी खूप दाबून नाही भरायची, अगदी हलकासा दाब देऊन अशी ही वाटी आपल्याला भरून घ्यायची आहे. तर ही मी साईडला काढून घेते आणि राहिलेला चवसुद्धा आपल्याला याच पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तर ही अशी वाटी खूप दाबून नाही भरायची, अगदी हलकासा दाब देऊन आपल्याला अशी वाटी भरून घ्यायची आहे. तर इथे साधारण दोन वाटी हा नारळाचा चव झालेला आहे. तर नारळाचा चव ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने मोजून घेतलेलं आहे त्याच भांड्याने आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. तर साखर किती घ्यायची हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. तर आता आपल्याला अजून एक तयारी करायची आहे, ती म्हणजे ज्या ताटामध्ये किंवा ज्या डिशमध्ये आपल्याला ही वडी थापायची आहे त्याला थोडंसं तेल किंवा तूप आपल्याला लावून ठेवायचं आहे. तर आता वडी करण्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅन आपल्याला इथे वापरायचा आहे. एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये संपूर्ण हा नारळाचा चव घालायचा आहे.
साधारण दीड ते दोन मिनिटे मध्यम ते बारीक गॅसवरती आपल्याला हा नारळाचा चव परतून घ्यायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे, नाहीतर हा नारळाचा चव खाली लागू शकतो आणि याचा रंगसुद्धा बदलू शकतो. याचा रंग जर बदलला तर आपली ही जी वडी आहे नारळाची अगदी पांढरी शुभ्र अशी होणार नाही. साधारण दोन मिनिटे मी हा नारळाचा चव छान परतून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर किती घालायची, दोन वाटी नारळाचा चव मी घेतला होता, तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट गोड अशी ही वडी आपली बनून तयार होते. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर दोन वाटी नारळाच्या चवसाठी तुम्ही दीड वाटी साखर घेतला तरीही चालू शकतं. तर आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असतानाच यामध्ये आपल्याला एक खास गोष्ट घालायची आहे, ज्यामुळे आपली वडी छान चवीची आणि मस्त मऊसूत तोंडात विरघळणारी होते. तर यामध्ये आपल्याला घालायची आहे मलाई किंवा दुधावरची साय. साधारण तीन ते चार चमचे इथे मी ही जी साय आहे ती घेतलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्तसुद्धा घेऊ शकता. जर तुमच्याकडे मलाई किंवा ही साय नसेल तर तुम्ही इथे दुधाचा वापर करू शकता. साधारण पाव वाटी इथे तुम्ही दूध वापरला तरी चालू शकतं. दूध किंवा साय घालून बनवलेली ही मौसूद वडी फ्रीजच्या बाहेर साधारण चार ते पाच दिवस राहते आणि फ्रीजमध्ये साधारण आठ ते पंधरा दिवस टिकू शकते. पण तुम्हाला फ्रीजच्या बाहेर ही वडी अगदी महिनाभर जर टिकवायची असेल तर तुम्ही इथे दूध आणि सायच्या ऐवजी मिल्क पावडर वापरू शकता. साधारण पाव वाटी ते अर्धी वाटी मिल्क पावडर तुम्ही इथे वापरू शकताय. तर घातलेली साय जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला छान मोडून मिक्स करून घ्यायची आहे आणि इथे बघू शकता तुम्ही मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. साधारण सात ते आठ मिनिटापासून हे मिश्रण मी छान असं मिक्स करून घेत आहे. तर इथे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला ही वडी पांढरी शुभ्र जर बनवायची असेल तर गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. सगळी प्रोसेस आपल्याला मध्यम गॅसवरतीच करायची आहे. तर मिश्रण मिक्स करत असताना साधारण आठ ते दहा मिनिट झालेली आहेत आणि थोडंसं मिश्रण मी चेक करते. तर मिश्रणाचा अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून बघायचा आहे. तर याचा जर गोळा होत असेल तर मिश्रण आपलं तयार आहे, पण इथे अजूनही याचा गोळा होत नाही आहे. तर मिश्रण मी अजून एक दोन मिनिटे छान परतून घेते. तर मध्यम गॅसवरतीच आणखीन दोन मिनिटे हे मिश्रण मी छान असं परतून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण हलकंसं थंड करून मी हातावरती चेक करते. तर आता याचा गोळा छान बनत आहे, म्हणजे आपलं मिश्रण आता परफेक्ट तयार झालेलं आहे. तर बघा अशी गोळी बनली पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे वडी थापण्यासाठी. तर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार किंवा आवडीनुसार वेलची पावडर घालायची आहे. साधारण अर्धा चमचा इथे मी घातलेला आहे आणि पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता आपलं हे जे मिश्रण आहे वडी थापण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण आता मी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण ज्या ताटामध्ये तेल किंवा तूप लावून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे.
तर आता हे वडीचं मिश्रण मी छानपैकी थापून घेते. तुमच्याकडे असा जर स्पॅच्युला नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने असं हे मिश्रण थापून घेऊ शकताय. तर अगदी मऊसूद आणि परफेक्ट असं हे वडीचं मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर हे वडीचं मिश्रण आपल्या आवडीप्रमाणे कितपत आपल्याला जाडसर वडी हवी आहे किंवा पातळ वडी हवी आहे त्याप्रमाणे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण हलकंसं ओलसर आणि हलकंसं गरम आहे. तर तुम्हाला याच्यावरती जर काजू, बदाम किंवा पिस्त्याचे काप लावायचे असतील तर हे मिश्रण हलकंसं गरम असतानाच आपल्याला लावायचं आहे. तर इथे मी पिस्त्याचे काप लावून घेते. तुम्ही काजू किंवा बदाम लावू शकता किंवा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर लावा, नाही लावला तरी चालू शकतं. हे लावून झाल्यानंतर मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला लगेचच याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. वड्या आपल्याला काढायच्या नाही आहेत, पण याचे कट मारून आपल्याला ठेवायचे आहेत, कारण हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वड्या व्यवस्थित आपल्याला कट करता येणार नाहीत. त्यामुळेच आपल्याला अशा पद्धतीने वड्या कट करून ठेवायच्या आहेत. तर या पद्धतीने या वड्या मी कट केलेल्या आहेत. तर साधारण एक अर्धा तास आपण या अशाच बाजूला ठेवूयात आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला या वड्या काढायच्या आहेत. अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा या वड्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे वड्या अगदी छान व्यवस्थित निघतात. तर या वड्या मी सोडवून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज या वड्या निघत आहेत आणि अगदी परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत तोंडात विरघळणारी पांढरी शुभ्र आणि अगदी खुसखुशीत अशी ही नारळाची वडी बनवून तयार झालेली आहे. बनवायला अगदी सोपी, अचूक प्रमाणामध्ये बनवलेली, अगदी झटपट होणारी अशी ही नारळाची वडी बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने बनवलेली नारळाची वडी अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होते. तर एक छोटासा तुकडा तुम्हाला साईडचा मी तोडून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद आणि छान खुसखुशीत तोंडात विरघळणारी अशी ही नारळाची वडी बनवून तयार झालेली आहे. तर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद पेढ्यासारखं तयार झालेलं आहे. तर ही वडी आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. खूपच मस्त अशा या नारळाच्या वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. दिसायला तर अगदी सुंदर दिसत आहेत. अतिशय मऊसूद पांढऱ्या शुभ्र तोंडात विरघळणाऱ्या फारच चविष्ट झटपट होणाऱ्या बनवायला अगदी सोप्या अशा या नारळाच्या वड्या तुम्ही सुद्धा जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.